उपविभागीय पोलीस अधिकारी कराड यांच्या पथकाकडून अवैध वेश्या व्यवसायावर कारवाई. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत मान्य श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व मान्य डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये अवैध वेश्या व्यवसायावर परिणामकारक कारवायांची मोहीम अधिक तीव्र करण्याबाबत आदेश दिले होते. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अमोल ठाकूर, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड यांना कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील मौजे ओगलेवाडी गावच्या हद्दीतील हॉटेल सम्राट येथे अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने श्री अमोल ठाकूर यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र माळी, श्रीमती शीतल माने, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार अशोक वाडकर, महेश शिंदे, प्रवीण पवार, सागर बर्गे, दीपक कोळी, मयूर देशमुख यांना सदर ठिकाणी छापा कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर पथकाने हॉटेल सम्राट ओगलेवाडी येथे डमी ग्राहक पाठवून खातरजमा करून पंचासह सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे हॉटेल मॅनेजर, महिला एजंट हे दोन पीडित महिला यांच्याकरवी अवैध वेश्या व्यवसाय चालवित असताना मिळून आले. सदर कारवाईमध्ये मिळून आलेल्या परराज्यातील एक व एक स्थानिक अशा दोन पीडित महिलांची सुटका करून सम्राट हॉटेलचा मॅनेजर विशाल विलास अवधूत, रूम बॉय मुसा मुबारक जमादार व महिला एजंट शैनाज इक्बाल मुलानी, चौंडेश्वरी नगर, गजानन हाऊसिंग सोसायटी यांच्याविरुद्ध कराड शहर पोलीस ठाणे येथे अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अवैध वेश्या व्यवसाय चालवणारे गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसमाविरुद्ध यापुढे देखील कायदेशीर कारवाया सुरू राहणार असल्याचे मान्य पोलीस अधीक्षक समीर शेख सो सातारा व मान्य अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी स्पष्ट केले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड श्री अमोल ठाकूर यांचे व कारवाई पथकातील अधिकारी व अंमलदार यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.